नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्यभर शांतता रॅलीला सुरुवात केली आहे. आज शांतता रॅलीची सांगलीत सभा झाली. यावेळी जरांगे पाटलांनी तुफान फटकेबाजी केली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला नोटीस पाठवली आणि समजलं की माझ्या मागे SIT देखील आहे. सांगलीच्या शांतता रॅलीत बोलताना जरांगे म्हणाले की मराठा समाजाच्या आमदार आणि मंत्र्यांना पक्ष मोठा वाटायला लागले. आता त्यांनी जातीला बाप म्हणायला शिकलं पाहिजे. पक्षाला आणि नेत्याला बाप मानणं बंद केलं पाहिजे. तुम्हाला तुमचा पक्ष मोठा करायचा आहे, पण मला माझ्या मराठ्यांचे लेकरं मोठे करायचे आहेत, असं जरांगे म्हणाले. यावेळी जरांगे म्हणाले, फडणवीसांना छगन भुजबळ यांच्या माध्यमातून अनेक नेते माझ्या विरोधात उभे केले. बुरट्या चोरापासून सगळे फडणवीसांकडेच आहेत. सगळे बुरटेच माझ्या मागे लागवले, कारण मी आरक्षण मागत आहे ना की जात मोठी करत आहे. माझ्या विरोधात फडणवीसांनी दुसरं जाळं टाकलं, ते मराठा समन्वयक फोडत आहेत, असा आरोपही जरांगेंनी केलाय. जरांगे म्हणाले, महिलांना आता लक्षात आले आहे की माझं लेकरू शिकले आहे, पण त्याला उच्च शिक्षण घेता येत नाही, नोकरी मिळत नाही. त्यामुळे तुम्ही पक्षाशी नाही तर मुलांशी आणि जातींशी निष्ठावान राहा. आतापर्यंत आपण पक्षावर निष्ठा ठेवली, कधी कोणत्या पक्षाचा रागराग केला नाही, कधी कोणत्या नेत्याला वाईट बोललो नाही. त्यांनी सांगायचे आणि आपण मतदान करायचं. यामुळे अनेक पिढ्या वाया गेल्या. आज एकही आपल्या बाजूने नाही, असं जरांगे म्हणाले. मराठ्यांची रग आणि धग दाखवायची आता वेळ आली आहे. आरक्षणाशिवाय पर्याय नाही. तुम्हाला आरक्षण देता येत नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही. आरक्षण म्हणजे त्यांच्या बापाची जहागिरीदारी नाही. फक्त एकदाच साथ द्या, त्यांच्या छातडावर पाय ठेवू, असा इशाराही जरांगेंनी दिलाय. फडणवीस ज्या मतदारसंघात भुजबळांना घेऊन फिरतील त्या मतदारसंघातील उमेदवारीही पाडा, असं आव्हानही जरांगेंनी केलंय. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.